दत्त दत्त बोला.
मुखाने दत्त दत्त बोला.
मुखाने दत्त दत्त बोला.
मुखाने दत्त दत्त बोला.
हाती चंदनाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटी.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 हाती फुलाच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
हाती फुलांच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
हाती फुलाच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
हाती फुलांच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 हाती तांब्याचं भरण, चला जाऊ दत्ताला शरण.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 माझ्या ओटीला लाह्या, पडू दत्ताच्या पाया.
माझ्या ओठीला लाया पडू दत्ताच्या पाया.
माझ्या ओटीला लाया पडू दत्ताच्या पाया.
माझ्या ओठीला लाया पडू दत्ताच्या पाया.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 दत्ता माहूरचा राजा, तयाला दंडवत माझा.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 मुखाने दत्त दत्त बोला.
मुखाने दत्त दत्त बोला.
दत्ता शिखरावर राहतो, यात्रा सांभाळून नेतो.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.
शुभ्र झेंडा कुणाचा?
मान भाव पंतांचा.
शुभ्र झेंडा कुणाचा?
मान भाव पंतांचा.
आली रे आली.
पदयात्रा आली.
आली रे आली.
पदयात्रा आली.
पदयात्रा कुणाची?
मान भाव पंतांची.
पदयात्रा कुणाची?
मान भाव पंतांची.
हाती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
आली रे आली.
पदयात्रा आली.
आली रे आली.
पदयात्रा आली.
1 रुपया चांदीचा.
सारा देश स्वामींचा.
1 रुपया चांदीचा.
सारा देश स्वामींचा.
1 2 3 4.
चक्रधराचा जय जयकार.
1 2 3 4.
चक्रधराचा जय जयकार.
5 6 7 8.
चक्रधराचा थाट माठ.
5 6 7 8.
चक्रधराचा थाट माठ.
9 10 11 12.
चक्रधराचा इष्कार खरा.
9 10 11 12.
चक्रधराचा अवतार खरा.
आली रे आली.
पदयात्रा आली.
आली रे आली.
पदयात्रा आली.
पदयात्रा कुणाची?
मान भाव पंतांची.
पदयात्रा कुणाची?
मान भाव पंतांची.
प्राप्ती करण्या नित्य सुखाची.
भक्ती करावी परमेश्वराची.
प्राप्ती करण्या नित्य सुखाची.
भक्ती करावी परमेश्वराची.
हाय हॅलो छोडिये.
दंडवत दंडवत बोलिये.
हाय हॅलो छोडिये.
दंडवत दंडवत बोलिये.
आगे बोलो.
दंडवत प्रणाम.
आगे बोलो.
दंडवत प्रणाम.
पीछे बोलो.
दंडवत प्रणाम.
पीछे बोलो.
दंडवत प्रणाम.
दाए बोलो.
दंडवत प्रणाम.
दाए बोलो.
दंडवत प्रणाम.
बाए बोलो.
दंडवत प्रणाम.
बाए बोलो.
दंडवत प्रणाम.
हाय हॅलो छोडिये.
दंडवत दंडवत बोलिये.
हाय हॅलो छोडिये.
दंडवत दंडवत बोलिये.
शुभ्र झेंडा कुणाचा?
मान भाव पंतांचा.
शुभ्र झेंडा कुणाचा?
मान भाव पंतांचा.
आली रे आली.
पदयात्रा आली.
आली रे आली.
यात्रा आली.
यात्रा कोणाची?
मान भाव पंतांची.
पदयात्रा कुणाची?
मान भाव पंतांची.
हा पंताचा.
जय जयकार असो.
मान भाव पंताचा.
जय जयकार असो.
जोरसे बोलो.
दंडवत प्रणाम.
जोरसे बोलो.
दंडवत प्रणाम.
हाय हल्लो छोडिये.
दंडवत दंडवत बोलिये.
ईश्वराचे आम्ही लेकरे.
प्रेम करावे परस्परे.
ईश्वराचे आम्ही लेकरे.
प्रेम करावे परस्परे.
प्राप्ती होण्या नित्य सुखाची.
भक्ती करावी परमेश्वराची.
भक्ती होण्या नित्य सुखाची.
भक्ती करावी परमेश्वराची.
जोरसे बोलो.
दंडवत प्रणाम.
जोरसे बोलो.
दंडवत प्रणाम.
हाती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
सर्वज्ञ
श्री चक्रधर स्वामी
की जय.
म्हणते मी.